नमस्कार, आपण पाहताय Live महाराष्ट्र, बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमी. आमच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पाहुयात बातमी सविस्तर.
दिवाळी सणाचं औचित्य साधून महाराष्ट्र विभाग सह्याद्री प्रतिष्ठान सिंधुदुर्गच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचे प्रतिकृती प्रदर्शन भरवण्यात आले आहे. जिल्ह्यातील एकूण 11 गडकिल्ले जे दुर्लक्षित आहेत ते लोकांना माहिती व्हावे आणि त्यांचे संवर्धन व्हावे या उद्देशाने या किल्ल्यांची प्रतिकृती प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचा कालावधी 14 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबर 2020 पर्यंत असणार आहे.
नमस्कार, मी सुनील राऊळ, सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र विभाग सिंधुदुर्ग यांच्यामार्फत आम्ही हे गडकिल्ले प्रदर्शन भरवलं आहे. तर ह्या गडकिल्ले प्रदर्शन भरवण्यामागचा उद्देश एवढाच की लोकांपर्यंत जनजागृती, म्हणजे लोकांना माहिती नाही आहे गडकिल्ल्यांबद्दल किंवा आपल्या शिवाजी महाराजांबद्दल. त्यांना फक्त एवढंच माहिती आहे की शिवजयंती म्हणजे शिवाजी महाराज, एवढंच माहिती आहे. त्या पलीकडे त्यांना काही माहिती नाही. तर ह्या आम्ही इथे आता 11 गडकिल्ले बनवले आहेत. तर ह्याच्यातले आम्ही काही गडकिल्ले हे फिरून आलो, त्यांची अवस्था फार अत्यंत बिकट आहे. त्यातील आम्ही हनुमानगड, मनोहरगड, सिंधुदुर्गगड, सर्जेकोट ह्या किल्ल्यांवर गेलो तर त्यांची एवढी अवस्था बिकट आहे की आता म्हणजे आम्हाला काही सुचत नाही की इथे काहीतरी होतं आम्हाला, म्हणजे गड असे कोसळलेत की बघून अत्यंत वाईट अवस्था आहे. त्या गडांचं आम्हाला संवर्धन करायचं आहे आणि ह्या सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्हाला ते गड संवर्धन करायचं आहे. तर बऱ्याच लोकांना आम्ही म्हणजे जिल्ह्यातील लोकं आहेत त्यांना आम्ही आवाहन करू इच्छितो की ह्या आमच्या संस्थेमार्फत तुम्ही ह्या संवर्धनात भाग घ्यावा. तर ह्या गडांविषयी बोलायचं झालं तर सिंधुदुर्गगड हा एक असा महत्त्वाचा गड आहे की त्याला दुसरा जंजिरा बोलला गेलं होतं. तर त्या गडावर एवढे म्हणजे बिल्डिंग वगैरे होत्या, इमारती होत्या, तर त्या अशा अक्षरशः कोसळून गेल्या. तिथं लोकं राहतात, तिथले गडकरी आहेत, पण ते लक्ष देत नाहीत त्या गडावर. तर तसंच भरतगड आहे. भरतगडाची पण अवस्था खूप बिकट आहे. हा मसुरे गावात येतो, गावाच्या म्हणजे गावाच्या वेशीवरच आहे आणि तो थोडासा टेकडीवर आहे तो उंच अशा. तसंच मनसंतोषगड, मनोहरगड, मनसंतोषगडाची तर अत्यंत वाईट अवस्था आहे, कारण त्याच्यावर जाताच येत नाही वर, त्याला ट्रेकिंगच करावी लागते. त्याशिवाय मनोहरगडावर चढून जाऊ शकतो, पण त्याला पायऱ्या आहेत त्या अत्यंत अशा वाईट अवस्था झालेली आहे. काही तिथल्या स्थानिक संस्थांनी तिथे पायऱ्या म्हणजे लोखंडी रेलिंग मारून बनवले आहेत. पण ठीक आहे, तिथं जाऊ शकतो, पण त्या गडाची पण अवस्था खूप अत्यंत बिकट झालेली आहे. तसंच आपला रामगड आहे. रामगडला पण चांगल्या प्रकारे आता काही संस्थांनी तिथे काम केलं आहे, त्यामुळे तिथे चांगली हे आहे.